कुमारी सानिका यादव हिची जवाहर नवोदय विद्यालयात शिक्षणासाठी निवड. आईवडिलांचं कष्ट, सानिकाची मेहनत आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे सानिकाला मिळालं घवघवीत यश. खटाव तालुक्यातील औंध गावच्या श्री श्री विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी सानिका मारुती यादव हिची जवाहर नवोदय विद्यालयात पुढील शिक्षणासाठी निवड झाली. कुमारी सानिका ही एका शेतकऱ्याची कन्या असून परिस्थितीवर मात करत तिने यश संपादन केलं. तिच्या यशाची दखल घेत औंधमधील काही मान्यवरांच्या हस्ते सानिकाचा सत्कार घेण्यात आला. यावेळी औंध गावाचे मेजर सुरेश जाधव, सामाजिक कार्यकर्ते संदीप यादव, पत्रकार महेश यादव, पत्रकार किरण घारगे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन राऊत, सावता यादव आदी मान्यवर उपस्थित होते. सानिकाच्या या घवघवीत यशामुळे तिचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. इथून पुढेही सानिकानं तिच्या आयुष्यात यशाचं शिखर गाठावं आणि स्वतःच्या आईवडिलांचं व आपल्या गावाचं नाव मोठं करावं अशा शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी सानिकाच्या कुटुंबातील मारुती यादव, जयश्री यादव, अंजली यादव, संस्कार यादव, विजय यादव, वैशाली यादव, काशीबाई यादव उपस्थित होते. khabar gavakadchi, रिपोर्टर ओंकार इंगळे, औंध.
माझे नाव अंजली यादव. मी आत्ता I I T Varanasi येथे मेकॅनिकल इंजिनियर करते, सेकंड इयरमध्ये आहे. तर माझ्या यशा मा पाठीमागे माझ्या शिक्षकांचं, माझ्या आईवडिलांचं आणि सर्वांचं खूप खूप मोठं हात आहे. तर मी सगळ्यांना त्यासाठी धन्यवाद बोलते. माझं नाव सानिका यादव. मी नववीत शिकत आहे. मी माझं माझ्या शाळेचं नाव सा श्री विद्यालय औंध. माझी आत्ता सातारा नवोदयमध्येच निवड झालेली आहे. त्यासाठी माझ्या पण आईवडिलांनी खूप कष्ट केले.
सानिका यादव ची सातारा जिल्हा नवोदयमध्ये विद्यालयामध्ये निवड झालेली आहे आणि तिचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी आमचे सहकारी ज्येष्ठ सावता यादव, सुरेश मेजर आहेत, त्यानंतर सचिन राऊत, आमचे मित्र पत्रकार घारगे साहेब, आमचे सहकारी मित्र ओंकार इंगळे पत्रकार, महेश यादव पत्रकार, हे सर्वजण या ठिकाणी आज सानिका यादव हिचं अभिनंदन करण्यासाठी आलेले आहेत. आणि खरं तर कौतुक करण्यासारखी एक बाब आहे, त्यांच्या आई वडिलांचं खरं कौतुक केलं पाहिजे, कारण आज एक शेतकरी कुटुंबातली मुलगी आज तिला शिकवणं घडवणं आज फार मोठं काम त्यांचं आहे आणि तिनं यश हे जे संपादन केलेलं आहे तिचं कौतुक करण्यासारखे आहे आणि तिच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवूया आणि परत एकदा तिला शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीने मी देतो आणि मी इथंच थांबतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.